आणि इथं नाही लावायचं बरं का?
आता फक्त ताल न्यायचा.
हो.
टाल, हा कुठे आहे टाल? दादाला विचार कुठे?
माहिती मला.
सरची गाडी काढण्यात लागते.
डिक्कीमध्ये? कोणत्या डिक्कीमध्ये?
तुझ्या.
नाही.
काय? काय?
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. ही आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशीच्या सगळ्यांना शुभेच्छा. माझ्या हातात जे ताट दिसते ते जेवणाचं ताट नाहीये बरं का, हे आहे आषाढी एकादशीच्या फराळाचं ताट. तर आजचा मेनू आहे हा. हे आहे संध्याकाळचा नाश्ता आणि सकाळचा नाश्ता तर वेगळाच होता. चला तर मग आज स्पेशल व्लॉग बघूया.
बाबा, मला लाल वाला लावून द्या. आता मला लाल वाला
आषाढी एकादशीचा दिवस उजाडला आणि सगळ्यांना घाई आहे दर्शनाला जाण्यासाठी.
चल काय नसते काय.
Pradnyesh आता आत्तूकडून तयार होतोय की दर्शनाला जाण्यासाठी पांडुरंगाला त्याला वारकरी बनून जायचं आहे आणि तो कसा असा तयार होतोय बघूया आपण.
हा, काहीच नको करू, शांत ठेव कपाळ. दिसते का नाही काय?
इकडे स्वयंपाकघरात आईची आणि माझी फराळाची तयारी. फराळ करून झालाय, आता साबुदाणा व्हायचा बाकी आहे. आणि आईने तर भरपूर फराळाचं केले, चिप्स केलेले आहेत, त्याच्यासोबतच साबुदाणा केलेला आहे आणि भरपूर काही असं गोड साबुदाणा असं सगळं काही तयार आहे फराळाचं. फक्त ह्यांना दर्शन घेऊन येऊन मस्त फराळ करायचा आहे. आता आज एकादशी म्हटल्यावर कशी काही राहशील उपाशी, ही मंत्र माहितीच आहे ना, त्यानुसारच भरपूर काही असं तयार झालेलं आहे. दर्शन घेऊन येऊन मस्त फराळ करायचा आहे आता.
वरी लावू का खाली असतं? हो बाबा,
खाली असते.
थांब बाई, तू कपाळ नको हे करू Pradnyesh.
बस बस, हा बस जमलं.
वरी असत का अभि?
नाही नाही, कुठे लावा असतो गणपती काय नाही, ठीक. कुठे लावलं तर खाली वरी काय थोडं थोडी बारकी लावा, त्याच्यावर लावलं चालते.
अरे, लावून दे ना मला.
गोड गोड पिल्लू.
इथं बस, मी लावून देते. छोटा लावून देतो तुला. मोठा लावायचा नाही का
बेस्ट, चांगला, उत्तम. रामकृष्ण हरी.
तुला? नाही लावायचा म्हणलास ना. एवढं पाणी टाकत नसतात आणि डब्यातच पाणी टाकायचं, सगळं ओलं नाही होणार का दादा? हा, टाका ना बरं एवढं पाणी. जमलं का?
बेस्ट.
आज तुम्हाला पण तसं लावून दे.
थांब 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 थांब.
नाही नाही नाही, तुझा बेस्ट आहे, वारकऱ्याचा आहे. ए, तुझा वारकर.
मला त्या किती वेळ कशी लाईन करून
तूच म्हणला नको लावू. आता मी छोटा काढला बघ, छान दिसायला.
मला पण स्वतः घालून द्या.
नको रे, छान दिसायला. इकडे डान्स करू आपण, तुला आज
आणि इथं नाही लावायचं बरं का.
आता फक्त चालण्याचा
हो.
टाल, हा कुठे आहे टाल? दादाला विचार कुठे.
माहिती मला.
सरती गाडी काढणार आहे ते.
डिक्कीमध्ये? कोणत्या डिक्कीमध्ये?
तुझ्या नाही
नाही.
काय
या
काय?
थांब, पहिले टोपी नाही, पहिले माळ घाल.
बोल ना ते.
आता
हा.
बाबू, अरे टोपी नाही चालणार.
रामकृष्ण हरी म्हण. नाही, सरळ म्हण. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
आता हे बघा मी कसं
राईट राईट, करा करा.
असं काय, रामकृष्ण हरी राम. चल, पेशंट जायचं.
हो.
ए.
हा.
ते चप्पल काढ.
ये का?
अरे बाबा, थांब की.
जा. माझं छोटं पिल्लू Pradnyesh आज वारकरी बनलंय. त्याला वारकरी बनून दर्शन घ्यायचे पांडुरंगाचं. पप्पाच्या हॉस्पिटलला जायच्या अगोदर त्यांनी हट्ट केला आणि पप्पांसोबत निघाला बरं का. आणि बाकीचे कामे आवरून मी, उल्का आणि आई आम्हाला दर्शन नंतर घ्यावं लागेल, काय पर्याय नाही मुलांच्या हट्टापुढं. देवेश देखील आज साध्याच ह्याच्यामध्ये ड्रेसमध्ये आहे. तो काल स्कूलमध्ये छान असा वारकरी बनला होता आणि त्यांनी काल हौस त्याची पूर्ण करून घेतली.
इकडे आई तोपर्यंत राहिलेल्या फराळाची तयारी करत होत्या. आत्ता ते 5 मिनिटात येतील म्हटलं आणि आलं की त्यांना गरम गरम असं सगळं छान नाश्त्याचं देऊया. आईने मस्त साबुदाणा, आमच्या घरामध्ये आईच्या साबुदाण्याच्या हातची चव कोणालाच नाही आहे, त्यांच्या हातचा साबुदाणा आम्हाला हवा असतो. चिप्स आणि ते तळलेला साबुदाणा वगैरे सगळं सकाळीच रेडी झालेलं होतं. आता फक्त गरमागरम उसळ करायची आणि मस्त मग घरचंच दही आणि सोबत प्रज्ञेशला आवडते म्हणून आईने छानशी अशी गोड खीर देखील केलेली आहे. आणि फराळाचं आईचं मस्त चव घ्यायची आहे. कुरड्या देखील काढलेल्या आहेत फराळाचं. बापरे, एवढी व्हरायटी सगळी. आषाढी एकादशी म्हटलं तर बस खाण्याची मज्जा. आज देवेश आणि प्रज्ञेशला देखील हे सगळं टेस्टी टेस्टी फूड खायचं आहे म्हणून त्यांनी पण उपवास पकडलेला आहे. बघूया त्यांची किती वेळ चालते. उपवास धरलाय का? काय काय फराळ करायलास तू?
हो.
Pradnyesh, तू पण उपवास धरलाय? ऍपलचा.
धरणार नाही.
आम्ही तर
आई, मला ते हे साबुदाणा दे ना.
हे का पाहतो तू?
गोलवाला. मला नाही पाहिजे.
ते मसाले मसाले होते ना त्याचे भाऊ आपलं गरम.
भोगलेला.
ए, चोलिया, चोली. Pradnyesh ऐक ना. नाही नाही, मला माहिती नाही.
सकाळी सगळ्यांसोबत फराळ करून झालाय. 2 तास उलटले, बस लागली यांना भूक. मग काय चालली टीव्ही बघत बघत मस्ती यांची खाण्याची. टाइमपास असतो हा फक्त यांचा.
आवाज कमी कोणी केला? तू ना? दादा, टीव्ही चालू करे.
Pradnyesh TV बघत खाण्याचा प्रयत्न करतोय, परंतु ठरलेल्या नियमाप्रमाणे TV काही लागणार नाही, कारण मी मुलांना नियमच घालून दिलाय की खाताना, जेवताना, नाश्ता करताना नो मोबाईल, नो TV. तो प्रयत्न करेल, परंतु त्याला लागणार नाही बरं का TV. कंटाळून प्रज्ञेशनी रिमोट ठेवून दिला. परंतु जर TV बंद असेल किंवा मोबाईल जवळ नसेल ना, पण यांची मस्ती मात्र संपत नाही. यांची मस्ती करत करत त्यांचं खाणं असते आणि देवेश त्याला मुद्दामच सतवतो आणि प्रज्ञेश ओरडतो. हे रोजचंच आहे यांचं. मोस्ट ऑफ the time तरी ते माझं ऐकतात आणि TV बंद करून न TV बघता, न मोबाईल वापरता ते जेवण करतात. परंतु त्याच्यामध्ये भर आहे की ह्यांची मस्ती मला सहन मात्र करावी लागते. पण मुलांचा TV screen कमी करण्यासाठी तेवढा त्रास तर मी सहन करू शकते आणि मुलांना हळूहळू सवय होईल त्या गोष्टींची. आजच्या संध्याकाळी फराळासाठी केला आहे आईनी छान असा भगर केलेला आहे, त्याच्यासोबत आमटी आणि विशेष म्हटलं तर आजची रेसिपी म्हटलं तर राजगिऱ्याचा छान असा तुपात भाजलेला शिरा आणि थोडंसं स्वीट तर लागतं ना फराळामध्ये, एनर्जेटिक असतं, त्याच्यामुळं आज शिरा केलेला आहे आईने.
आईने काय काय केलं बघ ना.
तो प्रज्ञेशला बघायचा आहे, आई तू काय बनवले म्हणून तो आईला दाखव असं म्हणत आहे. काय माहिती आवडते त्याला आणि खातोय का नाही माहिती नाही. मुलांना तर टेस्टी टेस्टी आवडतं म्हणून मग मी हे थालीपीठ केलेलं आहे उपवासाचं. उपवासाची जी भाजणी भेटते ना त्याची छान त्याच्यामध्ये एक आलू वगैरे असं चटणी मीठ असं थोडं मसालेदार करून त्याची भाकरी करायची आणि ती टोमॅटोच्या चटणीसोबत खायची. म्हणजे संध्याकाळच्या आज उपवास सोडायचा नसतो ना, तर भूक देखील भागेल आणि मुलांना थोडं तोंडाला चव येते ह्याच्यासाठी. तर ह्याची मी भाकरी करून बघते आहे आता, बघूया आईंसारखी जमती का नाही, परंतु मी आज ट्राय केली तर त्याची टेस्ट कशी लागेल आता बघते मी नंतर. हे जे मी ताट तयार केले असं बघितल्यानंतर वाटतं की ही भाकर भाजी आणि काहीतरी दिसतंय अरे जेवणाचं, पण नाही, हे आहे आजच्या एकादशीचा संध्याकाळचा फराळ. त्याच्यामध्ये काय आहे तर ही भाजणीची भाकरी मी केलेली आहे आणि त्याच्यासोबत मस्त शेंगदाण्याची आमटी आणि सोबत एक राजगिऱ्याचा शिरा ही एक रेसिपी आईने आज केलेली आहे आणि सोबत त्याच्यामध्ये सगळं असं असं थोडेसे फ्रुट्स, ड्रायफ्रुट्स टाकून तो शिरा बनवलेला आहे. तर छान आहे, ज्याने भूक देखील भागेल आणि उपवास देखील आपला फराळ होईल. भगर आणि आमटी खायची आणि सोबत टोमॅटोच्या चटणीची चव. चला तर मग सगळ्यांनी सात्विक असा फराळ करून घ्या आणि आषाढी एकादशी साजरी करूया. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.